एकोणतीस,
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानो बहिणो. चला कसं आहे, आज जायचंय तालुक्याला, तालुक्याला जायचंय तालुक्याला. तर काय माहिती का भावानो बहिणो, आता मग हे सामान आणायला जायचंय, सामान मसाला, परत हेच सांडग्याचं. तर बघू आज सोमवार आहे, आता सोमवारची भरपूर गर्दी राहते तालुक्याला, बाजार आहे ना आज बाजार. आता तसं तर तुम्हाला तर माहिती आहे, आपलं दोन अन दोन दिवसाला दोन तीन दिवसाला सारखी आपली चक्कर होती तालुक्याला.
बारा, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस,
आता काय ज्या ऑर्डरी आलेल्या आहेत ना भावानं बहिणो, त्या आज डिलिव्हर करून टाकायच्या. म्हणजे कसं आहे,
एकतीस, एकोणतीस,
आता पुढच्या ऑर्डरसाठी आपल्याला सामान भरायचं आहे ना, त्यासाठीच जायचंय. पण चला दोन तीन दिवस गेले आपले आता हे पोरीमुळं पिलूमुळं.
तुम्हाला
हे काय काय पत्ता तयार केल्यात, ही दोन राहिले तर पत्ता तयार करायचं. मग हे जरा आता कसं आहे पॅकिंग करायची ना. आता कसं आहे आपण याला म्हणजे काय आहे, फुटतूट व्हावा नाही म्हणून डबल कॅरी बॅग टाकतो आपण याला, असं काय नाही.
कारण कसं आहे तिथपर्यंत पोहोचूस तोवर आता काय होतं, बाकीचे भरपूर असं म्हणजे तिथं कुरिअर असतंय ना भरपूर, मग जाताना काय होतं आप आपड दुपट होते ना तिथं, व्यवस्थित काय जात आहे तसं काय सांगता येत नाही ना आपल्याला. मग आपल्या पद्धतीने आपण व्यवस्थित पॅकिंग करून पाठवून द्यायचं इथून. डबल कॅरी बॅग टाकली, डबल. ओके, आता हे गरम होऊन द्यावं लागेल जरा तुम्ही. तर नक्कीच भावानं पण ऑर्डर करा पटापट. काय वाजलं गड्या नेमकं बाहेर? पटापट ऑर्डर करा. सांडगे, मसाला, चटण्या.
मम्मी
हा.
आणि तू आहे ना
डबल पॅकिंग केलं, डबल काय अडचण यावा नाही म्हणून.
बंद.
ओके.
हॅलो.
हा पूनमताई, मी नाशिकहून बोलतीये.
हा, बोला की ताई.
हा, मी तुझे व्हिडिओ पाहत असते.
Thank you.
माझं नाव स्मिता आहे.
Thank you.
हम्म, छान असतात व्हिडिओ. <laughs> खूप कष्ट करतेस तू.
करावंच लागतंय ते.
<laughs> बर, मी ना मला मसाले पाहिजे ते म्हणजे अ, मी आधी सॅम्पलला थोडे थोडे घेते.
हा हा.
हा, तर मला पाव पाव किलोचं दोन ठिकाणी दे आणि शेंगदाणा चटणी किती कमीत कमी किती पॅकेटमध्ये मिळेल वजनाची?
बर बर, चालतंय ना. पाव किलो.
त्याच्या आतली नाही मिळत का?
नाही ना, ती कुरिअर चार्ज परवडत नाही आम्हाला. एकतर पावशेर देतच नाही बरं का. पावशेरचा चार्ज मग डिलिव्हरी तुम्हाला भरावा लागतो.
हा हा.
अर्धा किलो पासून डिलिव्हरी चार्ज आम्ही भरतो, अर्धा किलो पासून पुढं.
हा, काय झालंय, माझ्या बहिणीला पण पाहिजे.
हम्म.
तर अ, तिची आणि माझी वेगळी वेगळी ऑर्डर आहे, म्हणून मला दोन ठिकाणी मग पाव किलो मसाले दे.
हम्म.
आणि पाव किलो शेंगदाणा चटणी दे दोन ठिकाणी. आणि पत्ता मी माझा टाकते व्हॉट्सअपला.
असं. बर बर, पॅकिंग चा पॅकिंग चालू आहे.
आणि
आज आम्ही कुरिअर पाठवाय जाणार आहे. पा पाठवायचं असलं तर लगेच हे टाका ॲड्रेस.
हां, आणि मला रेट टाकशील का माझ्या या नंबरला?
हा हा, टाकीन ना.
हं. आणि सांडगे कसे दिले?
अं, सांडगे आठशे प- पन्नास रुपये किलो, मिक्स डाळीचे सांडगे.
हां, मग ते पाव पाव किलो दे मला. हं?
हा, बरं चालतंय.
दोन्ही पाव पाव, तिन्ही गोष्टी पाव पाव किलो दे. मसाला, सांडगे आणि अ, हे काय आपलं शेंगदाणा चटणी.
हा, म्हणजे अं, वेगळं वेगळं या, म्हणजे तुम्हाला अं, असं पाव पाव किलो वेगळं वेगळं पॅकिंग करायचंय का?
हां, दोन पॅक करून दे वेगळं वेगळं. हां हां, वेगळं वेगळं दोन ठिकाणी पाहिजे मला.
बर बर, चालतंय.
हं? तीन गोष्टी. हां.
शेंगदाणा चटणी, मसाला आणि सांडगे.
हो हो.
बर.
शेंगदाणा चटणी किती दिवस टिकते ग?
शेंगदाणा चटणी अं, टिकते की बरेच महिने, सहा महिन्यापर्यंत तरी चालते चांगली.
बरं, आणि कांडलेली आहे का?
हा.
कांडलेली असते का?
हा, कांडलेली.
बरं बरं, ठीक आहे ना. मग मला देशील का पाठवून? मी पत्ता पाठवते.
हा, पत्ता पाठवा, कुरिअर पॅकिंगच करते मी. आज पाठवायच्यात ना कुरिअर.
हो हो.
बर बर.
बरं बरं, मी नाशिकहून बोलते हां.
हा हा, तुमचं नाव, तुम्ही राहता त्या ठिकाणचा पत्ता, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर पाठवून द्या.
हां
तुमची कुरिअर ऑर्डर पॅकिंग झाल्या मी तुम्हाला फोटो पाठवीन, मग तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करावं लागेल, मग कुरिअर पुढं पाठवावं लागेल.
हां हां हां. हो का?
हा.
आधी ऑनलाईन करावं लागेल.
हा.
अं, बरं, मग मी एक काम करते, अं, माझी बहीण करेल सेपरेट पेमेंट, मी करेल सेपरेट पेमेंट. तिचा नंबरही पाठवते मी.
हा, मी पाठवते ना तुम्हाला नंबर. पेमेंट केल्याशिवाय पुढं कुरिअर नाही ना पाठवत आम्ही. मग तुम्हाला फोटो, तुमची ऑर्डर पॅकिंग झाली ना
बरं, मग मी माझ्या बहिणीला सांग. हां.
की मी तुम्हाला फोटो पाठवणार तुमच्या ऑर्डरचा.
बरं बरं बरं.
हा.
अं, मग मी एक काम करते, माझ्या बहिणीला व्हॉट्सअप करशील का तू?
आ, तुमच्या दोघीचा एकत्रच मी पॅकिंग करून पाठवते, कारण की डिलिव्हरी चार्ज मग मला सेपरेट सेपरेट म्हणल्यावर डबल भरावा लागल. एकतर पावशेर पावशेरच आहे ना तुमचं.
बरं. हो हो हो.
तुमची आतली म्हणजे मसाल्याची ह्याची पॅकिंग वेगळी करते, पण कुरिअर एकाच ह्याच्यात तुमचं पॅकिंग करते.
हो, माहिती आहे माहिती. बरं बरं, ठीक आहे, चालेल. हां, मला बिल किती होईल ते पाठवून दे.
हा, आणि मग तू हा हा, चालतंय चालतंय.
हां, ठीक आहे, चालेल. हां हां.
हा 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 हा, ठेवा.
ओके. हां.
तर चला पटापट ऑर्डर करा भावानं पण पटापट.
फटाफट. संपलंय आता.
बायको तर लय पार तिकडे बसली बापा, कोपऱ्यातच बसली बाबा.
हा, ही आणाय जायचंय आता मटेरियल.
मटेरियल आणायला जायचंय. तर ही काय आता ऑर्डर बी येतात भावानं बनव, त्याच्यामुळं काय मसाला बिन सगळं संपलंय. आ, तर आपल्याला आणायला जायचंय आणि अर्जंटमध्ये आपल्याला बनवून काही ऑर्डरी आलेल्या आहेत, काय ऑर्डरी आहेत ना झालेल्या ती पट हा
ती पावशेराची घ्या, पावशेराची घ्या. त्याला कशाला एक किलोची एवढी मोठी पिशवी केली, बारकी घ्या.
अर्धा अर्धा किलो बरं बघतोय.
हा, आणा इकडे ते.
लय दाजीला शिकावं लागतं भाऊ बहिणींना तुमच्या, काय सांगायचंय.
बसतंय का त्याच्यात बघ,
हाय की बरं आहे.
बसत असलं तर काही अडचण नाही. होय बाबा ना बहिणी,
मसाला कुठं आहे?
अरे त्याला ते गुतवायला नाही यायचं, हे जमतं.
एवढ्या मोठ्या पिशव्या नाहीत परवडत हे करायला.
दोन किलो पाहिजे याला तर जमतंय ती, पण तरी कसं आहे बाबा ना पण कॅरी बॅग आणल्यात आपण, म्हणजे अचानक येते ना.
पत्ता टाकला का पत्ता ह्याचा?
ठीक आहे, टाकायला
मोबाईल नंबर दे.
टाकलंय. आता आज काय बाबा माहिती आहे का, लवकरच जावं लागणार आहे आपल्याला. आता त्या दिवशी आपण शनिवारी गेलतो बघा तालुक्याला, म्हणजे मटेरियल आणायचं आहे ना आपल्याला. आता काल रविवार सुट्टी गेली, काल काय आपल्याला जम म्हणजे जाऊन काय उपयोगच नसता झाला. पण आता चला आज आहे सोमवार, पण आज बाजार असल्यामुळं गर्दी भरपूर, त्याच्यामुळं बघू आता बाकी काय नियोजन आज. आता हे जा जी कुरिअर जी काय पॅकिंग केली आहे ती आता राहू द्या, बाकीची काय ऑर्डर आलेली आहेत ना ती नंतर. आता ती काय मसाला कमी पडलेला आहे, जरा सांडगे बी कमी पडलेले आहेत, मग त्यासाठी जरा आपल्याला मटेरियल आणायचंय. बघू मग आता कसं नियोजन होतंय आज. काय परत दाजीला ती बाहेरचं आपल्याला काय नियोजन करायचंय परत ती काय आता एक काम आहे का भावांनो बहिणींनो, लय काम भरपूर अशी दाजी माग. आता कोणचं करावं, ही करावं का ती करावं का ती करावं असं झालेलं आहे दाजीच्या माग.
बरं आता ती शेंगदाणा चटणी ती काढा.
शेंगदाणा चटणी का,
पावशेरा पावशेरचं पाकिट आता.
शेंगदाणा चटणी पावशेर. हा पुढं अजून काय सांगितलं
हम्म.
शेंगदाणा चटणी
मसाला करावं सांडगं, आता ते सांडगं डबल ठिकाणी करावं लागेल ना. अर्धा अर्धा किलोचं पाकिट पाकिट.
अर्धा अर्धा केजी का?
हम्म. पावशर पावशर करावं लागेल वेगळी वेगळी पाकिट.
केरी काढतो मला मसाला पाव पावशेर आहे का?
हम्म.
तर चला भावांनो बहिणींनो, काय माहिती का, चालले आता पॅकिंग, ऑर्डर करा पटापट,
नंबर तर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी.
नंबर तर दिलेलाच आहे,
दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस.
तर नक्कीच ऑर्डर करा. चला बाय बाय मग सगळ्यांना.